नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत आणि खुसखुशीत पण कमी तेलकट, बाजारात मिळतात तसेच पण बाजारातल्यापेक्षाही चवीला भारी समोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. भरपूर साऱ्या टिप्ससह ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर समोसे बनवत असताना बऱ्याच जणांना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. समोस्यांचा सारणाची चव बाजारातल्या समोस्यांसारखी येत नाही किंवा समोस्यांचं आवरण खूप तेलकट होतं किंवा मऊ पडतात समोसे, जास्त खुसखुशीत बनत नाहीत, समोशाला आकारसुद्धा देता येत नाही काय म्हणजेच काही वेळा. तर या सगळ्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर सुरुवात करूया. तर इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. तर ओवा हातावरती आपल्याला क्रश करून घालायचा आहे. असा हातावरती मै ओवा क्रश करून घातला की या ओव्याचा फ्लेवर छान उतरतो या पिठामध्ये. हे मिक्स करून घेतलं आणि आता तूप घालायचं आहे आपल्याला. तर दोन कप मैद्यासाठी आपल्याला पाव कप तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर पण तूप घालत असताना तूप वितळवून घालायचे, म्हणजे हे तुपाचं मेजरमेंट आपल्याला व्यवस्थित कळतं. तर इथे तूप घातलेलं आहे मैद्यावरती, मिक्स करून घेऊया. तर चमच्याने मी मिक्स करत होते, पण आता हातानेच मी मिक्स करणार आहे, कारण हाताने जास्त व्यवस्थित मिक्स करता येतं. तर असं दोन्ही हातावरती मैदा आपण घेऊन हे तूप चांगलं मैद्याला लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशी गाठ बनली पाहिजे, म्हणजे आपल्या तुपाचं मेजरमेंट परफेक्ट आहे असं समजतं. तर इथे थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर चपातीपेक्षा चपातीला आपण जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षाही घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे समोशांना आकारसुद्धा व्यवस्थित देता येतो आणि समोसे मऊ पडत नाहीत जास्त घट्ट असं पीठ मळलं की. तर हे आपण वीस मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इकडे मसाला बनवून घेऊया. तर इथे समोशांसाठीचा मसाला आपण बनवत आहोत. तर पाव चमचा धने, पाव चमचा बडीशोप, पाव चमचा जिरं आणि सात ते आठ काळी मिरी घातलेली आहे आणि हे छान भाजून घ्यायचं आहे. तर जास्त तांबूस वगैरे होऊस्तोपर्यंत भाजायचं नाही, थोडंसं गवळं गवळं भाजून घ्यायचं आहे. तर असं भाजलं की लगेचच काढून घ्यायचं कढईच्या बाहेर. आणि आता हे आपल्याला ग्लासमध्येच ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे उखळ असेल तर उखळातसुद्धा कुटू शकता. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला ओबडधोबड हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि हे कुटून घेतलं आहे. तर ओबडधोबडच कुटून घेतलेलं आहे. आता आपण सारण बनवायला घेऊया. तर एक ते दीड पळी तेल घातलेलं आहे आणि हा तयार केलेला मसाला घालायचा आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे, नाहीतर हा मसाला करपू शकतो. आणि हिंग घालायचे पाव चमचा.
आणि इथे ही कुटून घेतलेली हिरवी मिरची आणि आलं घालायचं लगेच आणि हे थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये ग्रीन पीस घालायचे. तर मी इथे फ्रोझन मटार घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जर ताजे मटार असतील तर ते थोडेसे बॉईल करून घ्या, उकळून घ्या, म्हणजेच शिजवून घ्या थोडेसे. आणि इथे मिरची पावडर घालत आहे पाव चमचा. पाव चमचा इथे मी धने पावडर घातली, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे भाजलेल्या जिऱ्यांची पावडर आहे तर ही पाव चमचा घालायची आपल्याला. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये हळद घालूया पाव चमचा. पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी घालायची आपल्याला हळद. बाजारात समोसे मिळतात तर त्या समोस्यांचं सारण जसं असतं अगदी तशाच चवीचं आणि तसंच सारण हे इथं आपण बनवत आहोत. चवीनुसार मीठ घातले आणि चांगलं मिक्स करून घेतले. तर तुम्ही बघू शकताय गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. आणि आता बटाटे घालूया. तर बटाटे असे कुस्करून घालायचेत आणि हे उकडून बटाटे घेतलेले आहेत मी. तर तीन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे हातामध्ये मी बटाटा घेते तर केवढ्या आकाराचा बटाटा आहे. तर तीन घेतले, तुम्ही चार सुद्धा बटाटे घेऊ शकता. तर असे मोठे मोठे चंक्स आपल्याला ठेवायचे आहेत. नंतर व्यवस्थित आपल्याला परतत असताना गरजेनुसार मोठे किंवा बारीक आपण परतून करू शकतो. तर हे असे आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि या बटाट्यांचे चंक्स आपल्याला थोडेसे मोडून घ्यायचे, थोडे बारीक बारीक चंक्स ठेवायचे म्हणजे समोस्यांमध्ये खूप छान लागतात. तर इथे लिंबाचा रस घातलेला आहे, तर अर्धा लिंबाचा रस इथे मी घातलेला आहे. तर लिंबाचा रस तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता आणि आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस घालू शकता. तर इथे भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता थोडीशी मीडियम केली तरी चालेल. आणि आता हे सारण आपल्याला प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता हे सारण आपलं बनवून तयार झालं. तर पीठ बघूया. तर पीठ पण छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय खूप मस्त हे मैदा आपला भिजलेला आहे आणि असा आपल्याला एकदम घट्टसर असा मैदा मळून घ्यायचा आहे. आता आपण या मैद्याचे उंडे करून घेऊया. म्हणजेच आपल्याला समोस्यांची पारी लाटायची, म्हणजेच पोळी लाटून घ्यायची आहे. तर समोस्यांच्या आपल्या इथे किती अठरा शीट्स बनणार आहेत. तर इथे या म्हणजेच उंडे इथे नऊ बनलेले आहेत आणि नऊ उंड्यांचे अठरा शीट्स बनतात. तर या हे आपल्याला झाकून ठेवायचे. तर आपण एक उंडा बाहेर काढला की बाकीचे उंडे सगळे आपल्याला झाकून ठेवायचे, नाहीतर हे उंडे मो म्हणजेच कोरडे पडतात किंवा याला हवा लागून सुकतात. त्यामुळे असं झाकून ठेवायचे आणि आपल्याला एक एक पारी लाटून घ्यायची, म्हणजेच एक एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळपाटावरती मी इथे समोस्यांसाठी शीट लाटून घेणार आहे.
तर समोस्यांची पोळी लाटत असताना चपातीसारखीच लाटायची, पण थोडीशी लांबट लाटून घ्यायची, म्हणजे समोस्यांना आकार छान देता येतो अशी लांबट लाटल्यामुळे. तर आता आपण ही पोळी लाटून घेऊया. तर समोस्याची शीट बनवण्यासाठी म्हणजेच आपण हे आता लाटतोय, तर याच्यासाठी पीठ वगैरे लावण्याची गरज लागत नाही, कारण आपण या पिठामध्ये तुपाचं मोहन टाकलेलं असतं किंवा मग तेलाचं मोहन टाकलेलं असतं, त्यामुळे याला पीठ लावण्याची गरज लागत नाही. जर पीठ लावलं तर तेलसुद्धा खराब होतं आणि समोस्याचं टेक्स्चरसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर तुम्ही बघू शकताय असं आपण लांबट अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि या अशा जाडीची लाटलेली आहे. तर मध्यम जाडीची लाटायची आहे. चपाती तुम्ही जशी लाटता तशीच लाटून घ्यायची, फक्त लांबट आकारामध्ये. आणि आता ही कट करून घेतली, तुम्ही बघू शकता अशी आडवी ठेवून मग कट करायची. तर आता याचे दोन शीट झालेले आहेत. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतले आणि पाणी आपल्याला या कडांना लावायचे. तर याच फक्त कडांना पाणी लावायचे, म्हणजे ज्या कट केलेल्या कडा असतात त्यांनाच पाणी लावायचे आणि असं एकावर एक असं चिकटवून घ्यायचं आपल्याला या कडा आणि असा कोनचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय असं मधलं बटा बोट असतं ना ते मध्ये ठेवायचं आणि हे जे शेंड्याचा भाग आहे म्हणजेच कोनचा जो वरचा भाग आहे तो व्यवस्थित सील करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकताय असा मस्त कोन बनवून तयार झाला आहे. तर याला आतल्या बाजूने सुद्धा व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे समोस्यांचं सारण सारणामध्ये म्हणजेच आतमध्ये तेल जाणार नाही. तर आता तुम्ही बघू शकता हा कोन आपला तयार झाला आहे आणि या भागामध्ये थोडासा कोन मोठा आहे, म्हणजेच याची साईज थोडीशी मोठी आहे. तर आता आपल्याला यामध्ये फोल्ड टाकायचं आहे, पण आपल्याला सारण भरल्याच्या नंतरनं फोल्ड टाकायचं आहे, छोटासा एक फोल्ड टाकायचा, म्हणजे समोसाचं म्हणजे दुमडताना सील करताना व्यवस्थित इक्वल बनेल. तर तुम्ही बघू शकताय या समोस्यामध्ये मी दोन चमचे सारण घातलेलं आहे आणि सारण समोस्यांमध्ये जास्त करून थोडंसं जास्तच घालायचं, म्हणजे समोसा छान परफेक्ट बनतो. तर आता हे समोस्यांचं सारण घातले, तुम्ही बघू शकताय हा भाग थोडासा जास्त आहे. तर आता आपण फोल्ड करूया, असा फोल्ड द्यायचा आहे थोडासा. आणि आता तुम्ही बघू शकताय कसा दोन्ही बाजूंनी इक्वल झाला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित जोडता येणार आहे. तर आता या कडांना सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या कडा व्यवस्थित चिकटल्या जातील. पाणी लावून चिकटवायच्या, म्हणजे तेलामध्ये या कडा निघत नाहीत आणि समोस्यांमध्ये तेल जात नाही. तर असं आपल्याला हे हा samosa चिकटवून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे चिकटवले तर खूप जास्त दाबून त्याला एकदम असं पातळ बाहेरच्या बाजूला ओढून घ्यायचं, म्हणजे samosa खूप मस्त बनतो आकाराला सुद्धा. तर आता तुम्ही बघू शकताय हा असा आपला samosa बनवून तयार झाला. तर याला थोडंसं बसवण्यासाठी आपल्याला इथे प्रेस करायचं आहे.
असं. तर आता हा पहिला आपला samosa बनवून तयार झाला. तर असेच बाकीचे समोसेसुद्धा बनवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय दुसरा समोसासुद्धा मी बनवलेला आहे. अशाच पद्धतीने सगळे समोसे बनवून घेऊया. आणि समोसे जे बनवतो आपण तर ते पहिल्यापासूनच समोसे आपल्याला ओल्या कापडामध्ये झाकून ठेवायचे. कापड ओलं करून घट्ट पिळून घ्यायचं आणि असे झाकून ठेवायचे. तर आपले एवढे समोसे इथे बनवून घेतलेले आहेत, बाकीचे समोसे मी नंतर बनवणार आहे. तर हे आधी तळून घेऊया. तर समोसे असे झाकून का ठेवलेत तर हे सुकू नये म्हणून झाकून ठेवले. सुकले तर त्यांचं टेक्स्चरसुद्धा बिघडतं आणि मग समोसे ओपन होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणजेच हे आपण सील केलेलं असतं ते ओपन होण्याची शक्यता असते. तर समोसे तळण्यासाठी तेल एकदम मध्यम गरम हवं आहे. तर तेल कसं चेक करायचं ते सुद्धा इथे दा दाखवत आहे मी. तर मैद्याचा एक गोळा मी इथे टाकला आहे तेलामध्ये, हलके बुडबुडे येत आहेत, एवढंच तेल आपल्याला गरम हवं आहे. तर आता एक एक samosa आपल्याला यामध्ये सोडायचा आहे. तर समोसे आपण जेव्हा करतो तर केल्या केल्या लगेचच आपल्याला तळून घ्यायचे नाहीत, कारण आपण पाणी लावून समोस्यांना चिकटवलेलं असतं तर ते ओलं असतं आणि ओला हा मैदा किंवा हे समोसे तेलामध्ये तळले की हे समोसे पटकन खुलू शकतात किंवा ओपन होऊ शकतात. त्यामुळे समोसे आपल्याला थोडा वेळ ठेवून मगच तळायचे आहेत, एक पाच ते दहा मिनटं ठेवून मगच तळायचे आहेत. तर मी एका एका वेळेला तीन तीन समोसे घालून तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय हलके बुडबुडे येत आहेत. आधी म्हणजे सुरुवातीला टाकल्या टाकल्या थोडेसे हलके बुडबुडे येतात आणि तुम्ही बघू शकताय आता थोडासा रंग यायला लागलेला आहे समोस्यांना. आणि जर तुम्ही तेलाचं तापमान जास्त गरम असेल तर तेला या समोस्यांना खूप जास्त बबल्स येतील आणि समोसे तेलकटसुद्धा होऊ शकतात. तर इथे समोस्यांना हलका सोनेरी रंग आलेला आहे, तर काढून घेऊया. अशाच सोनेरी रंगावरती समोसे काढायचे, जास्त डार्क करायचे नाही आहेत, कारण समोसे बाहेर काढल्याच्या नंतरसुद्धा याची तळण्याची प्रोसेस चालूच राहते आणि समोस्यांचा रंग थोडासा अजून डार्क होतो. संपूर्णपणे अठरा ते वीस मिनिटं मला इथे समोसे तळायला लागलेले आहेत. तर एकदम लो फ्लेमवरती हे समोसे मी तळून घेतलेले आहेत. तर सगळे समोसे आपले बनवून तयार झाले आहेत, सगळे समोसे तळून झालेले आहेत. तर समोसे बनवण्यासाठी फक्त एकच गोष्ट खूप गरजेचं असते, ते म्हणजे पेशन्स. तर इथे एक मी तुम्हाला samosa तोडून दाखवत आहे, तुम्ही बघू शकताय खूप मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे समोसे झालेले आहेत. तर आवाजावरून तुम्हाला समजलं असेलच की किती मस्त खुसखुशीत झालेले आहेत हे समोसे. तर हे मी पुदिना चटणीबरोबर सर्व केलेले आहेत समोसे. तुम्हीसुद्धा इथे सांगितलेल्या सगळ्या टीप्स वापरून आणि इथे सांगितलेलं प्रमाण वापरून तुम्हीसुद्धा हे समोसे नक्की बनवून पहा. तर इथल्या म्हणजे मी सांगितलेल्या ज्या टीप्स आहेत तेलामध्ये समोसे तळण्याच्या किंवा मग मेजरमेंट मी सांगितलेलं आहे, तर म्हणजेच मैद्यामध्ये तूप घालण्यापासून ते मसाल्यांपर्यंतचं हे मेजरमेंट तुम्ही घेऊन हे स समोसे तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवू शकता आणि तुमचे समोसेसुद्धा बाजारातल्या समोस्यांपेक्षाही खूपच अप्रतिम चवीचे आणि खुसखुशीत असे समोसे बनवून तयार होतील. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग हे आपले मस्त चटपटीत आणि खुसखुशीत असे समोसे बनवून तयार झाले. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.